अरे रुको बे जरा.
बाय.
दाखव.
पडशाल. फुला जमा करतो.
तो बघ, तो बघ, तो माकड.
ए, काय चढतोस बघ. गुन्हा सांभाळू ना. शिस्तीत रे.
तुका माझी काही गरज नाही.
म्हणूनच म्हणतो.
चढताना काय करतात
भारी फुलं. अवतार बघ माझा आधी. बस झाली, बस झाली.
वरती टाकूच राहणार.
मग कळत नाही का अजून बालिश पण.
देवाच्या देवाच्या फुलाचा त्रिशूळ हा.
बरे वाटतं ना?
पंशूळ
काय?
पंशूळ देवाच्या बाजू.
वा.
अजून एक आहे पान, ते काय करणार?
कोणतं? ते घरात घरात देवाला.
हाय आतमध्ये. पप्पा कुठे आहेत?
टेबलावर उभं राहिलं की काय?
<laughs> पप्पा.
अरे अरे अरे, थांब रे, झालं. ही नारळाची पण टाक जर.
अय. पप्पा.
पुण्या.
वाट तरी मिळणार.
जेवण झालंय.
करू नकोस तू. हा, बोल आता काय बोलत होतास?
ही बघा अंगठी फुलापासून बघा.
बना बनव बनव.
हिचा एकच डायलॉग कधीपासून झाला भुण्याचा. भुण्या बोल रे तो डायलॉग.
काय
कैसे कैसे लग रहे थे हमारी दुनिया में, इसीलिए तो हमारा देश पीछे रह गया, तुमको पता है?
नाही.
तो मेरे से पूछ लो.
हा भुना चिकन.
अरे
मध्ये ती ऍड दिलेली असा.
ऍड असा मग स्किप करताय काय होतंय काय बनवला ना रे?
हॅलो गाई,
तुझे दात काय गेलं? हा
ही वाली झाली अंगठी.
दाखव. तो काय घालणार आता?
तुटली अंगठी.
भारी वाटते नाही? थांब एक घाल का.
हाल.
मला घाल बोलते, तुला घाल नाही बोलत आहे.
मला स्वतःच्या हाताने काय नाही होत.
भारी वाटते ती. गप्र का.
भुना चिकन आहे, भुना चिकन.
अशा अंगठ्या आम्ही बनव अशा अंगठ्या असतात तर आम्ही रोज घातल्या असत्या.
दीदी मैंने जेवण बनवलंय.
भारी वाटते. तुला पाहिजे ना?
दीदी मैंने जेवण बनवलंय.
मी नंतर लागेल.
आणि हिने जेवण बनवलं. काय बनवलं उभे?
मी घेईल याच्याकडून एक नाही दिवस बनवून.
वाव, फुलांची भाजी आणि पत्त्यांचे काय चपाती.
आणि चपाती.
<laughs> अरे माकड खय चढतस खय.
हे भाजी हे भाजी आहे.
हम्म.
अरे पाहते दीदी
मी आता बस
हम्म.
चांगली आहे तुझी.
हा माकड
ए माकड उतर खाली.
नाही होत.
तो काहीतरी काढतोय.
काय काढतो?
काय काढतोयस तू ते?
काय नाही, मी असंच बसायचं.
हो का?
बस बस, तुझा फोटो काढू,
म्हणजे माकड आहे.
अगं बाई गं, काय दीदी मी तुला सांगते.
फोटो काढू तुझा. काढलंय.
ए बनणार मामा,
बंदर मामा
बंदर मामाही की होत.
काय चाललंय देव जाणे. <laughs> चला आता थोड्या वेळाने जायचंय नदीवर, तेव्हा बघूयात आपण आता नदी.
मी पण बनवते. माका पण येतात फुल बनव. ए खाना खा रे.
झाडा तुला झाडा तर कुछ जेवण देते बघ.
नानी काय बात. ही बघ बनवलंय.
दे
तू माकड आहे.
नाही ही बघ बनवलंय.
दे.
टेबल किती आहे?
तर आता
माझ्या डोक्यावर ठेवलंय.
हा, ते डोक्यावर ठेवणार.
मला पण भेटली.
काय भेटली? ठीक आहे, आता जाऊयात आपण नदीवर आणि डायरेक्ट तिकडे जाऊन भेटूया.
माती दे तुझ्या.
चला तर आता चाललोय आम्ही नदीला.
कॅच घेते.
संध्याकाळ झाली आमची.
अरे ते कालसारखे करायचे ना रे.
ए भांडू नका.
काय आहे? ओ
पाणी वाडी घेऊचे.
कालू मामा.
आणि चला आता जायचं नदीवर, मस्त बघू पाण्याचा झरा, तरीवर जाऊ आणि मग परत येऊ तऱ्यावर.
ए भुना चिकन कुठे गेला? तरीवर तरावर असतो.
ते माका पण नाही ठाऊक, ते जाऊन बघता आपण.
ए तुझा भाऊ कुठे?
चल
ए भुना चिकन.
खय खय चढतच खय.
I बाबा
पाडा. चला जाऊयात खाली. चलो वादू परत कर तसं कर
पाणी बघ जाऊया. चलो तू पाणी बघ जाऊया.
कर ना, चलो कर.
चलो पाणी बघ जाऊया. चलो.
तिकडे जायचंय. चल चल उतर खाली, चल उतर उतर रे.
घसरणार नाही दादा.
बापरे, त्यांचं काय चालू असतं.
हम्म चला.
अकंड जातो मी मी
परत आम्ही आता हयसूनच निघतो आणि जाऊयात पुढे. ती भारी ऊन येते ना इथे.
पप्पा मस्त बोलत बोलत चालले.
वय वय.
कार कशी चालत आहे
आता गेल्याच आम्ही आपण तिकडून गेलेलो, आता इथून जाऊयात.
गोना कुठे गेला? दादा येईल.
तो दुसऱ्या साईडने येतो बोलला, ते माहिती नाही.
कुठल्या साईडला येतोय? फोन लावते का
हा
त्याला? फोन लाव.
दादांबरोबर गेली होतीस ना?
दादा नाही ना?
बाबांबरोबर गेली होती ना?
दादा कुठे? दादा बघ जर, आवाज दे.
दादाला आवाज दे, दादाला.
अगो बाई,
खरंच देता.
बघ तो, बघ ते बघ पुढे आहे बघ.
कुठं?
काय माहित.
अरे
गोना का?
नाही, अशीच बोलली. कुठे दिसलं तुला मग?
तू गेला कुठे?
माहित
त्या
बोला की
नाही
रस्त्याने तर नाही थांबलाय ना? त्याला तिकडे जातो म्हणून सांगितलंच नाही ना, तिकडे जाऊन थांबला तो.
काय माहित नाही कुठं गेला.
कुठे जायचं बोल.
चल
चल.
और भी है.
चाल र, माझ्यासाठी थांबलंस
तुझ्या ठिकाण थांबला.
मग चाल ना.
तू माझी रस्ते.
सरळ सरळ.
हे आमची तीन माकडं.
आज सोडत नाही पण आता जा. चल चल. अरे बाई, चप्पल काढ. पुढे पुढे.
मला माहितीच नाही काय चाललंय.
इकडे इकडे बघ.
चप्पल काढूयात. काय आहे हे?
ते सांगायचं नसतं.
चप्पल काढ. गाड्या येतात बाबू, धावत सुटते तू रोडला.
पडली. पकड आता.
पड पाया पड.
चालू तर होता का?
सकाळी केला होता तू आले होते बाबांबरोबर तेव्हा?
नाही केला.
केला नव्हता म्हणतो.
बाबांनी केला तेव्हा केला नसेल.
हा बाबा उचलून नाही उचलून नाही असं वरडायचं नसतं बाबा.
मला मला नाही माहिती काय आहे ते.
चला पटकन, काही वरडायचं नाही.
आणि पप्पा बोलले की सांगायचं पण नसतं. राहू देत.
इथून आपली सीमा संपली.
काय संपली?
हा.
काय असता कोणता ते तर सांग, मी नाव सांगतोय. पोचू आता थोड्याच वेळात. ते पाणी दिसतंय हो तिकडे.
आट्या पाट्या आट्या पाट्या.
आट्यापाट्या. आमच्या नाही, आमच्या आट्यापाट्या नाही खेळत आम्ही. गावले असतं तर सोडलं असतं त्यांका, नंतर हातातच नाही आलं. थोडं स्पीडने जाऊयात चला.
गेले गेले, आलो शेवटी आम्ही. किती भारी वाटतं हा.
काय
बोल आहे बोल.
पाणी केवढं आता.
कुठे बॉल आहे? कुठे बॉल?
कैसून गेले आणि कैसून इलो. ये इकडे ए भुने ये.
बाबा थांबा, मी पण येते. मम्मी पकड.
नाही ना, काय आलं? वाळूचा
ती बघ आता कुठे
बुडांडी
गुळांनी म्हणजे
कुठे रे?
मध्ये कधीतरी येऊ शकतो पुढे.
अरे हिला घेऊन जा हात पकडून आरा.
मी जाऊ शकते.
अच्छा, चप्पल बिना खराब होऊन जाईल पाण्यात, तुटून
हा ए हिला घे.
पप्पा तिला घ्या.
जाईल ते चप्पल. खारट पाण्याला लागलं की तुकडे होते गारते, पाय सटकते,
ए हळू हळू भुने चप्पल सरकला. माझे सरकले होते आता, माझे सरकले होते आता.
तुकडे करशील त्याचे.
माझ्या पाण्याचा
आणि मग कशाला काढायचं तुला?
तिला यायचंय.
पाण्यात यायचंय. जाऊ दे तिला.
जा द्या.
शी ते बघ.
तू अशीच जा. ए हिचे हात पकडणे नाही, अशा हात पकड, पाय सरकले तर माझा सरकणार.
ए ते हिला पण ने. मी जाऊ शकते.
काय माहिती, विचारा तुला.
हे पाय सटकले की नाही?
मी जाऊ शकते तू.
आधी मका.
हे रडायचं नाही, नदी आहे.
हा तर काय आलं?
ये बाय.
जा, जावा तुम्ही पण
कुठं जाऊ?
चल चप्पल काढ.
जा.
माझी चप्पल
बोंबलू नको भाई, बोमटते ती, बोमटते.
चालते इकडनं चल.
नका
चालती हो.
तिला वर घे, नीट घे.
ओरडू, ओरडू नका हो. अरे जा मम्मा, उचलून घ्या ना तिला.
अरे ओरडते, किंचाळते, नदी आहे ती. हा काय करतोय
येऊ शकते पप्पा मी.
ए मला पकड.
तू? थांब बाय बाय, मस्ती बिस्ती करू नका रे बाबा.
अरे ओरडू नको हा. आरू ओरडू नको हा तू पण.
ए
हे बघ, हे वरडू बिरडू नका रे बाबा, कोण आता नदी आहे.
ए वरडू नका. हा मम्मी बघ.
काय झालं?
बाबू पाण्यात जा ना.
हा चल, काय मी काय होत नाही, जाय घरी जायपर्यंत
चपला मी वर काढ.
माझी पेन.
चला
उलटी असेल.
ती बघ नूपूर बघ कशी गेली बघ, ती बघ पाण्यात.
तू घाबरते.
दादा पण नाही पाण्यात.
आता नको जाऊ, आता नको जाऊ. चप्पल घालतो पाय.
नाही नाही घालणार.
थांब जरा, हा नंतर घाल, नंतर पाय सुकव.
तुझा
नदीचं नाव माहित.
जाऊ मी.
मी पकडते. हा, जा.
पाहुणे नाव ठेवलं काय?
जा.
मला पण दे ना.
चिमोलची तरणार आहे,
पाहुणाही नाव दिला नाही असं आता.
चिमोलची तर आहे ती.
हा मग आपण फोटो काढूया मम्मीचा.
नाही मला.
पाय सरकीला. हा त्याला हात हात पकडून धरायचं.
हाय गाइस, आज हम यहाँ से आ चुका है.
ये ये.
चप्पल काढा, चप्पल खराब होईल.
ही आद्या ही आली नाही.
अरे थांब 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 थांब.
वाव,
बाजू बाजू बाजू, त्यां- त्यांना बघून त्यांना बघून.
मजा येते, मजा येते. थांब ना, त्यांना तर दाखवू दे.
हा ए, हसू नको.
थंड पाणी.
ये बाय.
कुछ नहीं है नड़ी तो
पाणी
जाते तू.
थांब थांब नको, थांब, ती सोडून दे.
थांब नको. अरे चल.
इकडनं इकडनं.
ओ इथं ओढायचं नाही, इथं
फिश है,
कुठे फिश दिसली हिला?
ओढायचं नाही.
फिश नाहीये.
नाही आहे ती बघ मम्मा आहे, ती बघ मम्मा.
ए ओरडू नको, राहून दे. नदी आहे तिकडे, रात्रभर नुसतं ओरडत बसू नये.
हा मजा बस तिथे, तिथं नको जाऊ.
<laughs>
अरे बाबू लागल रे.
काय झालं?
मारला नाही.
चला, काय झालं होडीचं?
काय लागलं?
निघूया तिथून. मजा तर आलेली.
त्याची माती
आताच
ए घाल चप्पल.
का माझी ओली आहे का?
चला
तर माझी पण ओढली.
तिकडे तिकडे नेऊन टाकू.
चल चल चल. हा हा
पप्पा बोलले
नंतर घालू.
माझी पण ओली होत,
हम्म.
ह्या काय, चला परत येवता.
माझी पण चपला ओली होत, मग मी काय करू?
आम्ही हिला आता भिजना मस्त पैकी आता घरी जाऊन खाणार.
खाणार मार.
खाणार
सुकेल जाता जाता.
हर्षा मग घाल पायात चप्पल.
नाही लागत काय?
रिक्षासारखं पळालंस तर सुकून जाईल लगेच.
ही बघा ती आम्ही सकाळी पाहिला होती.
काय होय, सकाळी पाळला होती.
ए इकडून चला.
पाहिला नाही ग, पाहिली ती.
ए होऊ ना, इकडून चल. त्या वरडाच्या इकडून चला, नको इकडून चल.
बोर्डाला शॉक लागेल.
हम्म.
सॉरी, आम्हाला शॉक लागेल.
हा, बोर्डाला शॉक लागेल.
बोलताना काय आपण मराठी भाषेत बोलतो, बोर्डाला शॉक लागेल म्हणतो ना.
होय होय.
बोलला
बोर्डा शॉक.
बोर्डाचे शॉक लागा.
चिकू बघ, चिकू बघ.
या म्हातार
हा.
या का म्हंटलय, चालतंय बघ कसं.
आणि तो तिथे आलो.
करवंद देवळात गेलो बघा पाहिजे.
ए धावायचं नाही.
ए पुऱ्या.
टोल गेला.
मी काय
ए जा अरू बघ, जा त्यांच्या पुढे जा.
पाय आपटला.
गाडी येला पुढं.
किती मस्त वाटतं असं बिना चपलेचं चालायला.
ए पुऱ्या घेऊन ये कुठं लागलीस, लागत नाही ना.
ते सोडून पुढं
ते म्हण
हा कसं दिसत बाय.
ते म्हणतात ना हो, ते ते म्हणतात
हा आद्या,
मराठी में लोगों की कमी नहीं.
ए धाव नको.
येईल आता खाली ती आणि रबरबीत येईल ती. हा
थांबणार नाही हं.
पडसा.
हे असं घर होतं. अजून लग्नाची घर राहिलेली आहेत. तो आता घर आहे. गाडी येते रे तिकडनं, पाठीमागून गाडी येते.
नको काय कोण.
आमचं जुनं
चला, ह्यो आता माडाकडचा रस्ता. माड माड बघून चालत लागेल.
यो बघा आमची माड. ओ
आणि तिथे तो हिरवा पक्षी भुन्या.
हिरवा नाही तो, पण काय भारी वाटत बघ ना. आव, आम्ही लहानपणी ना या झाडांवरती चढायचो.
आणि फोटो काढायची.
हो.
एकच झालं.
पहिले पहिले किती मस्त वाटायचं ना.
हम्म.
सगळं जत्रा करून ठेवतो.
एवढा एवढा पाणी
म्हणूनच पाणी घेऊन शिकवता मिळून.
काय या
नाही
हम्म.
हे लावले
नाही तर मग त्यांची बॉडीचं
काय आहे ते?
रंग
काकांच्या आपाच आहे ते
हे कोणी लावलंय?
काय आहे?
माड लावले.
वरती आहे तिथे.
आपले माड इथून आहेत.
कुठून? हे बघ.
ती लाल पट्ट्यात त्या ना.
लाल पट्ट्या मारलेल्या.
एक दोन तीन चार पाच हा एक सहा सात आणि तिकडे आहेत दोन.
बागेचं काय वाट लागली ना.
मी याच्यात झालो.
हे राहिलंच नाही, कडगे राहिलंच नाही.
हा, कडवे सगळे पोचव.
कोणी कोणी तो दगड काढून काढून नेला नाही टाकला इथे.
काय नको, आमका तर येत नाही बाबा काढू.
तो बघतो बा, अजून अजून ट्राय करतोच तिथून.
कर
हा.
ट्राई करने वाले की कभी हार नहीं होती.
चल रे, लय बोलला आता. जाऊयात आता घरच्या वाटेक लागू. चला,
माझं आम्ही सगळे अळीच नेले.
लय फिरलो.
दोन काकाने काकीने हे दोन इथले दोन नेले.
दोन तास, दोन तास नाही झालं, एक दीड तास झालं असं.
बावळे पाहिजे लावायला पाहिजे दोन आता.
काय करते ए बाबा, काय चाललं काय?
ह्याला पण भरपूर आलेत बघा ना.
कशाला?
हे बघ फणस लागलं बघ.
नारळ
हे बघ ह्याला पण भरपूर झाले,
किती आलेत नारळाला पण.
भरपूर झाले.
हो वो वो
हे माड आहेत ना हे त्यांचे
हम्म.
दीदी
बावळे येते तिथलंच पाणी काढून
काय चाललंय?
मासा पडली.
आज किती दिवस झाले
हड. आणि थंय ना क्रिकेट खेळतात.
ए बुन्या.
काढायला पाहिजे म्हणजे पडून
पडला?
मग किती का तुम्ही यायच्या अगोदरपासून आम्ही बघतो म्हणून विकत आणले.
काय आहे हा? काय आणलंस काय?
नारळ नारळ
कच्चा आया.
सोडून देत मग
किती जणांना सांगा ना कसं पडतात ना लोक.
घरी जाऊयात.
हम्म, हम्म, हम्म. काय आलं बाबे?
पाणी पाहिजे गं आम्हाला.
पाणी पाहिजे. झालं घर आलं. तू कुकडू ब कुकू ब पकड पकड
पकड पकड पकड पकड पकड
आणि कापून खा
आणि मग तुझ्या
आतमध्ये जा.
जा जा ना.
या बावडी बघून येऊयात.
चप्पल घालू नको.
माहिती नाही झालं ते.
खायचं पण चप्पल काढू लागतंय.
सगळी सलाईन सोडली गेली.
Nineteen ninety eight.
हे कोणाचं बाजूच खाली होतं. कांदा पडला कोणाचा तरी.
थांबा तुम्ही.
लाट होती. तुला लाट माहिती असून पाणी कसं लाटीन ते
आता पाणी होत नाही.
काय करतस काय?
इथं होती, इथून अशी जायची लोक.
पाणी पित
मला पाणी पाहिजे.
तू कधी जाणार आहे?
मला बी पाणी.
नाही
नदीवरून पोहून आलो की ह्या डोंगरीतून आंघोळ करा.
तू काय करतोय?
पाणी पितोय.
काय म्हणतात?
हा पाणी पाणी
ते पाणी मारतात की कुठून पाणी?
ही गावकऱ्यांची पाणी पियाची, ही गावकऱ्यांची पाणी पियाची पद्धत.
पद्धत तेच मी म्हणतात काय हा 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 करतोय.
बावडी पण
दाखवली बावडी.
ह्या बावडीचं पाणी आमच्या घरात येते. हे अशी पाईप लावली दाखव. हे असं पाईप लावले घर.
बोलायचं काय काय बोलायचं असतं?
सांगते तिला, असं सांग, ही आमची बावडी आहे, हे आमचे पाईप लावले, डायरेक्ट घरात पाणी येतं.
आणि
घरघंटी मोदी की.
मोदी.
मोदीने केले पाणी.
होय.
होय बरोबर माहिती असेल का? चला
आता मोदी की करून द्या.
मोदी.
लागतोय आमचं घर. चला चला घरी का आलं का थांबली?
चला काढून टाकूया पाणी.
जावा.
चपला सगळं नेऊन.
तर आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि मजा आली फिरून तिकडे, मस्त पाण्यामध्ये खेळलो. हा व्हिडिओ आता इथेच संपूया. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Watch Official Archita Rao. <laughs> आणि तू बोल बाबा, लाईक करा.
नाही.
चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
आता.